नमस्कार, मी Rahul Kulkarni. पाऊस खूप चांगला पडतोय आणि अनेक जणांची चिंता वाढवतोय. अशा वेळेला दररोजच्या दररोज आपण हवामानाचे अपडेट्स घेतले पाहिजेत. आपण पुण्याच्या वेधशाळेमध्ये आहोत आणि श्री SD आपल्यासोबत सानप साहेब आहेत, ते सांगतीलच समजावून. सांगा सानप साहेब.
येस. काल पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं आणि ते पश्चिमेकडे मूव्ह झालं आणि नंतर साऊथ छत्तीसगड आणि गड आणि ॲडजॉईनिंग जो एरियाज आहेत तिथे ते विरलं गेलेलं आहे आणि आता त्याची तीव्रता कमी झालेली आहे.
बरं.
आणि ज्यावेळी एखादं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतं त्यावेळी मान्सूनचे वारेसुद्धा सक्रिय होतात आणि कोकण किनारपट्टीबरोबरच जो घाटमाथे आहेत तिथेसुद्धा जास्त पाऊस पडतो, म्हणजे क्लायमॅटॉलॉजिकली किंवा सरासरीने आपण असं दिसतं एकंदरीत. आणि तीच परिस्थिती काल आपल्याला दिसून आली होती आणि म्हणून मागील 2 दिवस म्हणता येईल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी आपल्याला जास्त पाऊस पडताना दिसला. त्यामध्ये कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडलेला दिसून आलेला आहे. मुंबईतसुद्धा 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे आणि घाटमाथ्यावरचे जे प्रदेश आहेत जसं तामिनी असेल तिथे मागील 24 तासांमध्ये 575 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील काही ठिकाणी स्पेशली नांदेड आणि आजूबाजूचा जो प्रदेश आहे तिथे सुद्धा 70 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आपल्याला नोंदवलेला दिसून आला. आणि विदर्भातील काही प्रदेशांमध्ये एस्पेशली चंद्रपूर आणि गडचिरोलीचे जे डिस्ट्रिक्ट्स आहेत तिथे सुद्धा मुसळधार पावसाची नोंद गेल्या 24 ते 48 तासामध्ये दिसून आलेली आहे.
ओके. आता तीन महत्त्वाची जी आपल्या महाराष्ट्राला माहिती असलेली, एक गोवा, मुंबई आणि नागपूर. तर आता असं दिसतंय की नागपूरवरती घनता जास्त आहे आणि मुंबईवरती घनता जास्त आहे.
बरोबर. मुंबई म्हणजे आत्ता तसं बघितलं तर कालच्या तुलनेमध्ये ती कमी आहे. काल खूपच जास्त पाऊस मुंबईमध्ये झाला आणि क्लाउड्स पण आपण क्लाउड्सची घनतासुद्धा जास्त होती.
ओके.
इथंसुद्धा जे आहेत ते लो क्लाउड्स आहेत किंवा आपण म्हणू शकतो की मीडियम क्लाउड्स आहेत. यामुळे सुद्धा पाऊस पडू शकतो, परंतु कालच्या तुलनेमध्ये मुंबई आणि नागपूर या दोन्ही ठिकाणी आज पावसाची तीव्रता कमी होण्याचे चान्सेस आहे. पाऊस कंटिन्यू राहील, परंतु तो कमी तीव्रतेने आज पडेल.
ओके. आणि हे मला वाटतं की चांगलं आहे तशा अर्थाने की जे लोक पावसामुळे त्रस्त झालेले आहेत त्यांच्यासाठी हा पुढच्या 24 तासाचा दिलासा आहे की जवळपास महाराष्ट्रात मुंबई आणि नागपूरचा काही भाग वगळता फार काही पावसाचा जोरदार असा धडाका असणार नाही, बरोबर?
नक्कीच. म्हणजे प्लेन एरियाज, त्याचबरोबर मुंबई आणि नागपूर किंवा मराठवाड्यातील इतर काही प्रदेश असेल तिथे पाऊस नक्कीच आता येणाऱ्या 24 ते 48 तासामध्ये बऱ्यापैकी कमी होणार आहे आणि मागील 24 ते 48 तासामध्ये जो पाऊस झाला आहे त्या तीव्रतेने तो नसणार आहे.
ओके. ओके. एक या वर्षी असं म्हणतात की या वर्षी एकतर पाऊस खूप लवकर सुरू झाला, धरणं खूप लवकर भरून गेली, तर काही वर्तमानपत्रांनी असं म्हटलं की ह्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक झालं आहे ह्या सगळ्या महिन्यात, बरोबर आहे?
ह्या महिन्यात तसं बघितलं तर गेले म्हणजे 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान बऱ्यापैकी कमी पाऊस आपल्याला महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी दिसून आला होता आणि नंतर हे कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळं आणि सगळ्या परिस्थिती अनुकूल असल्यामुळे, मान्सूनचे वारेसुद्धा सक्रिय झाल्यामुळे चांगल्या प्रकारे पाऊस पडलेला आहे. आता रेकॉर्ड ब्रेकिंगचं जर विचाराल तर घाटमाथ्यांवर नक्कीच रेकॉर्ड ब्रेकिंग पाऊस झालेला आहे.
ओके.
तामिनीमध्ये जसं आपण बघितलं की 575 मिलीमीटर गेल्या 24 तासामध्ये झालेला आहे. त्यामुळं रेकॉर्ड ह्या वर्षीचं म्हणता येईल, कारण घाटांमध्ये नक्कीच जास्त पाऊस पडत असतो, दरवर्षी पडतोच तो.
Is it a हे रेकॉर्ड आहे? ओके.
परंतु या वर्षीचा जर रेकॉर्ड्स बघाल तर ह्यामध्ये तामिनी किंवा घाटांमध्ये पडलेला सर्वाधिक पाऊस हा तामिनीमध्ये आहे असं म्हणता येईल.
ओके. काही प्रेक्षकांचे खास प्रश्न होते आणि त्या दोन प्रश्नाची आपण उकल करून घेऊ. आता हे इकडे जे खूप जास्त घनता दिसती आहे आपल्या देशाच्या बाहेर किंवा नॉर्थ ईस्टमध्ये I think.
येस. हे बंगालचा उपसागर आणि जो पूर्वीय भारत आहे, म्हणजे बंगाल, पश्चिम बंगाल आहे, तिथे ते दिसतं एकंदर.
बरं. तर प्रेक्षकांचा प्रश्न असा होता की कमी दाबाचा पट्टा म्हणजे काय? कारण मी आता भूगोल शिकलो तर मला माहिती आहे साधारणपणे, कारण मान्सून मी सलग 5 वर्ष कव्हर केलेले आहे. पण कमी दाबाचा पट्टा म्हणजे काय असतं आणि इथे आपल्याला एक्सप्लेन करता येईल?
हो, नक्कीच.
हां.
कमी दाबाचा पट्टा म्हणजे एक अशी रेषा म्हणजे हां, मध्यवर्ती रेषा किंवा आपण पश्चिमेकडनं पूर्वेकडे जाणारी एक रेषा असते, ज्यामध्ये त्या पर्टिक्युलर रेषेच्या दरम्यान जो काही हवेचा दाब आहे तो कमी असतो आणि म्हणून त्याला कमी दाबाचा पट्टा असं म्हटलं जातं.
मध्यवर्ती.
आणि कमी दाबाचं क्षेत्र हे वेगळी संज्ञा आहे, ज्यामध्ये काय असतं की एका पर्टिक्युलर ठिकाणी म्हणजे 500 ते 1000 किलोमीटरचा जो एरिया आहे समुद्रातला मेनली, तर त्यावर जर समजा 2 मिलीबारनी किंवा 2 हेक्टापास्कलनी जर प्रेशर कमी होत असेल गेल्या 24 तासांमध्ये, तर आपण त्या पर्टिक्युलर एरियाला कमी दाबाचं क्षेत्र किंवा लो प्रेशर एरिया असं म्हणतो.
ओके. मला आणखीन सोप्या भाषेत हे अगदी आपले जे विद्यार्थी आहेत त्यांनाही ते कळावं आणि ज्या गृहिणी आणि आपले साधारण प्रेक्षक असतात की जे नॉन टेक्निकल आहेत त्यांनाही कळावं. कमी दाबाचा पट्टा म्हणजे हवेचा काय संबंध हे जरा एकदा नीट समजून सांगायला पाहिजे. बऱ्याच लोकांना कळत नाही की कमी दाबाचा पट्टा म्हणजे काय. एखादं रोजच्या जीवनातलं उदाहरण देता येईल त्यांना?
हो, नक्कीच. म्हणजे जसं प्रेशर कुकर आहे तुमचा, प्रेशर कुकर समजा तुम्ही चालू केला, तर त्यामध्ये आणि चालू केल्यानंतर गॅस चालू करतो आणि गॅस चालू केल्यानंतर पाण्याला वाफ येते.
येस.
वाफ गेली तर प्रेशरच्या कुकरच्या आतमध्ये जो पाण्याचा सरफेस आहे तिथे कमी दाब झालेला असतो आणि त्यामुळे बाष्पीभवन वरती होतं आणि त्यामुळे ताप तिथं कंटिन्युअसली ती हवा वरती येण्याचा प्रयत्न करते. जर समजा त्याला झाकणच आपण लावलेलं नसेल आणि झाकण वरती असं कुठंतरी ठेवलेलं असेल, तर कंटिन्युअस त्या वाफा वरती जातील किंवा इव्हॉपरेशन होईल. तसंच ॲटमॉस्फिअरमध्ये आहे, ज्यावेळी एखाद्या ठिकाणचा दाब कमी होत असेल तर म्हणजे हां, दाब, येस.
म्हणजे काय दाब कमी होतो म्हणजे काय? आता ही पृथ्वी आहे. हां.
तर दाब कमी होतं म्हणजे काय होतं की त्या ठिकाणी हवेचा दाब कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी बाष्पीभवन होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होतं आणि त्याचमुळे जास्त मोठे ढग तयार होतात.
अनुकूल वातावरण.
आणि कधी-कधी जर अजूनच चांगली अनुकूल परिस्थिती असेल तर ते लो प्रेशर एरियाचं किंवा कमी दाबाचं क्षेत्राचं रूपांतर सायक्लॉनमध्ये सुद्धा होण्यासाठी हे कमी दाबाचं क्षेत्र तयार होणं गरजेचं असतं.
ओके. हे क्षेत्र तयार का होतं कमी दाबाचं?
कमी दाबाचं क्षेत्र काय होतं की वारे मेनली महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर जे समुद्राचं तापमान आहे ते जर समजा 27 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असेल आणि इतर वातावरणाचे घटक जर अनुकूल असतील, म्हणजे जसं की सगळ्या बाजूने जर समजा एकाच ठिकाणी वारे कन्व्हर्ज होत असेल किंवा सगळ्या बाजूने जर वारे संकलित होत असेल, तर अशा वेळी काय होतं की ज्यावेळी तुमचं टेम्परेचर पण जास्त आहे आणि वारेसुद्धा खूप त्या एकाच ठिकाणी संकलित होतात, अशा वेळी जे पाण्याचं बाष्पीभवन जे आहे ते जास्त प्रमाणात होतं किंवा जास्त काल, हां, मोठे क्लाउड्स बनतात आणि ती प्रक्रिया कंटिन्युअस चालू असते पण 24-48 तास.
जसे की संकलित होतच. ओके. आणि मग ते क्लाउड्स बनतात का तिथे? ओके.
आणि अशी जी प्रक्रिया कंटिन्युअस चालू असते त्यावेळी अजूनच हवेचा दाब कमी कमी होत जातो, कारण इव्हॉपरेशन किंवा बाष्पीभवन कंटिन्युअस चालू असतं आणि जितकं जास्त बाष्पीभवन तसं तुमच्या हवेचा दाब अजूनच कमी कमी होत जातो. तर अशी परिस्थिती मेनली ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर जो सायक्लोन सीझन आहे त्यामध्ये ती जास्त दिसून येते. मान्सूनमध्ये ही परिस्थिती असते, परंतु तिची तीव्रता जी आहे ती फक्त डिप्रेशन ह्या जी लो प्रेशरचा जो काय म्हणतात इंटेन्सिटीचे वेगवेगळे वर्गीकरण केलं गेलेलं आहे त्यामध्ये तो डिप्रेशनपर्यंत जातो, परंतु ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये ते सायक्लोनपर्यंतसुद्धा जाऊ शकतो.
थोडक्यात लो प्रेशर ग्रुपचा आणि उष्णतेचा संबंध आहे, बरोबर ना?
नक्कीच, नक्कीच, नक्की.
आता एक प्रश्न जो प्रेक्षकांना पडतो ते म्हणजे क्लाउड बस्ट, तर ढगफुटी जे होते त्याचे पॅरामीटर्स काय आहेत?
ढगफुटी याचा अर्थ म्हणजे आपण जर बघितलं तर आपण त्याला त्याच पद्धतीने घेतलं नाही पाहिजे. ढगफुटी म्हणजे की ढग फुटतात असं नाही आहे त्याचा अर्थ. तर ढगफुटी म्हणजे की एका तासामध्ये जर 100 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडत असेल तर त्याला आपण ढगफुटी असं म्हणतो.
करेक्ट. ओके. एक मध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो होता उजनी धरणातला. कुणीतरी एक बोटीवर मुलं गेली होती आणि त्याने तो व्हिडिओ बघितला आणि एक अशा विशिष्ट पद्धतीनं एका खूप कमी असलेल्या भूगर्भावरती, म्हणजे अगदीच काहीशाच फूट अशा भूगर्भावरती असा धबधब धबधब पाऊस पडताना दिसत होता. हे असं होतं normally?
Generally I don't know कसं त्याला व्हॅलिडेट आपण करू शकतो, परंतु जसं मान्सून पूर्व जो काळ आहे मार्च, एप्रिल, मे यामध्ये जास्त हीटिंग होऊन आपण गावाकडे बघू शकतो की ज्या ठिकाणी हां वावटळ येतात, त्याच प्रकारच्या परिस्थिती याच्यामध्ये हां होऊ शकते असं.
वावटळी येतात छोटे छोटे. पावसाबद्दल पण होते? बरं.
आणि असे प्रकार मेनली आपल्याला USमध्ये किंवा जे मिड लॅटिट्यूडनल कंट्रीज आहेत, युरोप असेल किंवा आपलं US असेल किंवा मग न्यूझीलंड किंवा साऊथचे ऑस्ट्रेलिया वगैरे असेल, तर त्या ठिकाणी होताना दिसतात. त्याला टॉर्नेडो असं म्हणतात. परंतु अशी परिस्थिती आपल्याकडे कमी वेळा दिसून येते. येस.
ओके. तुम्हाला आता किती वर्ष झाली सेवेमध्ये इथे?
असे मी 10 वर्ष झालेले आहे.
10 वर्षामध्ये ही जी नेहमीची चर्चा असते की वातावरणातल्या बदलामुळं हे सगळे बदल घडत आहेत, त्याच्यासाठी मला जेवढं माहिती आहे त्याप्रमाणे वारंवारिता लागते, त्याला जे फ्रिक्वेन्सी चेक करायला लागते.
नक्कीच.
हे असं खरोखर घडतंय का वातावरणातल्या बदलामुळं?
इंटेन्स पाऊस जास्त पडणं, जास्त पाऊस पडणं.
क्लाउड बस. हो, येस, त्याच्यावर ऑलरेडी रिसर्च झालेला आहे आणि असं दिसून येत आहे की पहिलं काय होतं की मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस कंटिन्युअस पडणं ही नॉर्मल बाब होती. परंतु आता काय होतं की हा कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडणे किंवा जास्त इंटेन्सिटीचा पाऊस पडणे यामुळं आणि याची वारंवारता नक्कीच मागील काही 2 ते 3 दशकांमध्ये वाढताना दिसून येते.
कमी वेळेमध्ये जास्त पाऊस. Okay sir, thank you Sanap sir.
Yes, welcome.
तर मला असं दिसतं आहे की जे सानप साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की ह्या वेळेला पाऊस कदाचित सगळेच रेकॉर्ड तोडतो की काय, आणि म्हणून पुन्हा एकदा तेच आहे की जे माधव गाडगीळ आणि सगळे शास्त्रज्ञ सांगतायत की शांतपणे बसून एकदा पर्यावरणीय गोष्टीचा आणि खास करून आपण पर्यावरणाचं काय करतो आहोत त्याचा विचार करायला हवा राज्यकर्त्यांनी सुद्धा. कॅमेरावर निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.